दिल है छोटा सा, छोटी सी
लोकक्रांती महिला सेनेच्या प्रदेशाध्यक्षा आदरणीय सन्माननीय ताईसाहेब विद्या घोरपडे यांची नात व श्री निखिलजी संतोष घोरपडे यांची सुकन्या कुमारी स्वरा ही वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
उड़ने की आशा, दिल है छोटा सा, छोटी सी आशा.
बातमी आहे ठाणे जिल्ह्यात असलेल्या भिवंडी तालुक्यातून. भिवंडी तालुक्यातील वलपाडा परिसरात असलेल्या भंगार गोदामाला अचानक भीषण आग लागल्याची माहिती समोर आली आहे. या आगीच्या घटनेत चार गोदाम आणि चार दुकाने जळून खाक झाली आहेत, तर काही दुचाकी वाहने देखील आगीच्या भक्ष्यस्थानी आल्याचे सांगण्यात येत आहे. सुदैवाने या आगीत कोणत्याही प्रकारची जीवितहानी झाली नाही, मात्र या आगीमध्ये लाखो रुपयांचे नुकसान झाले आहे. या घटनेनंतर काही क्षणातच अग्निशमन दलाने घटनास्थळी येत शर्थीचे प्रयत्न करत आग विझवली असल्याची माहिती देण्यात आली आहे. वलपाडा परिसरात लागलेल्या या आगीत भंगार गोदाम, लाकडी प्लायवूडचे दुकान, हॉटेल, पानटपरी, चहाचे दुकान जळून खाक झाले आहे. ही आग नेमकी कोणत्या कारणामुळे लागली हे अद्याप गुलदस्त्यात आहे. मात्र ही आग इतकी भीषण होती, या आगीमध्ये चार भंगाराची गोदामे तसेच दुकान, हॉटेल जळून खाक झाले आहे. महत्वाची बाब म्हणजे आगीच्या बाजूला एक पेट्रोल पंप होता आणि या पेट्रोल पंपावर पेट्रोलने भरलेले दोन टँकर देखील उभे होते. परंतु या आगीचे लोळ तिथे जाण्याआधीच ती विझवण्यात आल्याने मोठा अनर्थ टळला. परंतु या घटनेनंतर परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. आग लवकरात लवकर आटोक्यात यावी यासाठी अग्निशमन दलाला पाचारण करण्यात आले होते. अग्निशमन दलाच्या दोन गाड्या घटनास्थळी तात्काळ दाखल झाल्या व त्यांनी या आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न सुरू केले. या आगीमध्ये अनेक वाहने देखील जळून खाक झाली आहेत. या घटनेच्या काही वेळातच घटनास्थळी नारपोली पोलीस दाखल झाले होते. तसेच आगीची भीषणता लक्षात घेत त्यांच्याकडून वाहतुकीसाठी रस्ता बंद करण्यात आला होता. आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी अग्निशमन दलाला पाण्याची कमतरता भासत असल्याने आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी अडचण झाली होती. परंतु अग्निशमन दलाच्या जवानांनी या आगीवर तब्बल चार तासानंतर शर्थीच्या प्रयत्नानंतर नियंत्रण मिळवल्याने स्थानिकांनी सुटकेचा श्वास घेतला आहे. महात्मा फुले जयंती उत्सव समिती धुळे शहराच्या अध्यक्षपदी बापूसाहेब प्रमोद खैरनार तर कार्याध्यक्षपदी बंटी भाऊ विजय सूर्यवंशी यांची निवड झाल्याबद्दल हार्दिक हार्दिक अभिनंदन. तसेच उत्सव समितीच्या सर्व नवनियुक्त पदाधिकाऱ्यांचे लोकक्रांती सेनेकडून हार्दिक अभिनंदन व भावी वाटचालीस हार्दिक शुभेच्छा.
गुलाल आपला.
हसून नाही रे ठासून आला.
भल्यांचा वादा केला.
आपली बातमी आपल्या हातात. चॅनल शेअर करा, लाईक करा. Shabdaganga news point channel subscribe करा. आपली बातमी आपल्या हातात.